नमस्कार मित्रांनो, मानसी नाईक ही मराठी कलाविश्वातील सुप्रसिद्ध अभिनेत्री असून तिला वाट बघतोय रिक्षावाला या गाण्यानं प्रचंड लोकप्रियता मिळाली. मानसी तिच्या प्रोफेशनल आयुष्यासोबतच वैयक्तिक आयुष्यामुळेही कायम चर्चेत असते. मानसीचा काही वर्षांपूर्वी भीषण अपघात झालेला, पण याबद्दल तिनं तेव्हा काहीच सांगितलं नव्हतं. पण नंतर एका मुलाखतीदरम्यान मानसीने या अपघाताबद्दल सांगितलं आहे. अभिनेत्रीचा 2 वेळा अपघात झालेला, त्यातून ती थोडक्यात बचावल्याचं तिनं सांगितलं आहे. मानसी म्हणाली की खरं तर पुनर्जन्म झालाय, मी तर म्हणेन पुन्हा पुनर्जन्म झालाय. आधी एक अपघात झालेला, त्यानंतर पुन्हा माझा ॲक्सिडेंट झाला आणि त्यावेळी माझी संपूर्ण टीम होती. एक्सप्रेस हायवेवरून येताना अपघात झाला आणि पहिला अपघात परळीवरून येताना झाला. दुसऱ्या अपघातात माझी संपूर्ण टीम माझ्यासोबत होती. त्या अपघातामध्ये माझ्या डोळ्याला लागलं होतं. स्वामींची कृपा, मी डोळे बंद करून गाडीत बसले होते, त्यामुळे मी वाचले. रात्रीचा प्रवास करू नये हे पहिला आणि दुसरी गोष्ट म्हणजे रात्रीची ड्रायव्हरला झोप लागते. मी इनोव्हामधून प्रवास करत होते, पुढे माझा बॉडीगार्ड बसला होता, तर त्याचं डोकं फाटलं, ड्रायव्हरला झोप लागली, त्याला काही झालं नाही, पण गाडी एका ट्रक खाली घालवली, इनोव्हाची नॅनो झाली. हे असंच पहिल्या अपघातादरम्यान झालेलं. माझ्यासोबत असलेल्या मुलीला सुद्धा मार लागला, असं मानसीने पुढे सांगितलं. मात्र तिच्या या अपघातानंतर तिच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला होता. दरम्यान मानसीच्या वर्क फ्रंटबद्दल सांगायचं झालं तर तिने ढोलकी, जबरदस्त, पहिली भेट यांसारख्या सिनेमांमध्ये काम केलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मराठमोळी अभिनेत्री मानसी नाईक आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.